नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या हाऊस वाईफ लाईफ या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी पाणीपुरी. खूप दिवसापासून माझ्या मुलांची इच्छा होती की आई तू पाणीपुरी बनव. तर आज फायनली एकतीस डिसेंबर आहे, तर म्हटलं चला आज आपण किट्टी पार्टी करूया. तर या ठिकाणी मी पांढरे वाटाणे एक वाटी आणि तीन बटाटे घेतलेत. एक वाटी म्हणजे जरासे थोडेसे जास्त आहेत आणि तीन बटाटे यासाठी मी उकडण्यासाठी ठेवणार आहे. तर या बटाट्याची आपण साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे म्हणजे मीडियम साईजचे काप या ठिकाणी करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ते बॉईल करण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी बटाट्याची साल वगैरे काढून घेत आहे. बटाट्याची साल वगैरे काढून घ्यायची, त्याचे काप करायचे आणि ते कुकरमध्ये शिजवायला ठेवायचे. ते इथे बघू शकता. आता पाणीपुरी म्हटलं की यामध्ये पाणीपुरी खरं तर खूप सोपी असते बनवायला. फक्त जे गोड पाणी आहे तेच ॲक्च्युली जरासा त्याला वेळ लागतो, पण घरात जर तुम्ही पाणीपुरी बनवली तर अतिशय छान अतिशय छान टेस्ट येते त्याला. तुम्ही एकदा खरंच ट्राय करून बघा घरगुती पाणीपुरी. तुमच्याकडे मला माहीत नाही आहे कशी प्लेट आहे पाणीपुरीची. आमच्या इकडे वीस पंधरा अशी पाणीपुरी आहे. तर मोस्ट ऑफ मी घरीच बनवते पाणीपुरी, कधीतरी आम्ही बाहेर खातो, नाहीतर आम्ही घरीच बनवतो पाणीपुरी, कारण माझ्या मुलांना पण घरचीच पाणीपुरी आवडते, त्याच्यामुळे मी घरीच पाणीपुरी बनवते. तर इथे बघू शकता मी कसे काप वगैरे केलेले आहेत बटाट्याचे. आता हे काप का करायचे, कारण आपल्याला नंतर मॅश करायचे ते. तर ते जर का आपण अख्खे बटाटे उकडायला टाकले तर ते व्यवस्थित मॅश करायला नाहीत येणार, म्हणजे पटकन मॅश नाहीत होणार. तर हे छोटे छोटे काप करून टाकले तर मग पटकन आपल्याला मॅश करता येतात. तर त्यासाठी मी हे धुवून गरम पाण्यामध्ये उकडण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना मीठ देखील टाकलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण हे उकडण्यासाठी ठेवूयात. तर दुसरीकडे आपण गोड चटणीची प्रोसेस चालू करूयात. इथे बघू शकता मी खजूर घेतले, त्याच्यामध्ये जे बी आहे ते मी काढलेलं आहे. त्याचप्रमाणे ही चिंच जे मी गावावरून आणले, जे की मी गावावरून आणलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ती ब्लॅक कलरची दिसते, कारण ही स्टोअर करून ठेवलेली आहे. मी उन्हाळ्यामध्ये गेले होते त्यावेळेस मी गावावरून चिंच घेऊन आले होते, आपली झाडाची नॅचरल म्हणजे अशी. तर दुसरीकडे मी गूळ वगैरे घेतलेला आहे. चिंच आहे त्याच्यातले मी चिंचुके काढून टाकलेले आहेत. आता तुम्ही म्हणाले असं का, तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मग चिंचुका किंवा त्यातलं बी वगैरे मिक्सरमध्ये जाऊन मिक्सरची पाती मोडू शकतात, फुटू शकतात. यासाठी मी यातलं बी वगैरे काढून घेतलेलं आहे.
जर का तुमची चिंच किंवा खजूर याला जर का जरासा कचरा वगैरे म्हणजे टल्फर वगैरे लागलेलं असतं असं जर असेल तर तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. पण माझी तर स्वच्छ खजूर होती, त्याचप्रमाणे चिंच देखील स्वच्छ होती, कारण मी ती स्वतः फोडून आणली होती गावावरून. इथे बघू शकता. तर हे सगळं बारीक करून घ्यायचे. बारीक करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण यूज करा, कारण हे विदाऊट पाण्याचं बारीक नाही होणार. तर या ठिकाणी थोडंसं पाणी घ्या आणि ते बारीक करण्याचा प्रयत्न करा. एकदम खजूर नाही टाकायची आपल्याला, थोडे थोडे करून टाकायचे. तर आपण हे आता बारीक करून घेऊयात. आता या ठिकाणी बघू शकता मी बारीक केले, तर किती प्रमाणात बारीक झाली हे पण तुम्ही बघा. एकदम प्युअर अशी बारीक नाही झालेली, नॉर्मल झालेली आहे. तर ते राहिलेले जे खजूर आहे ते देखील आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही स्ट्रक्चर वगैरे त्याचं कसं अजून जाडसरच आहे. आपल्याला अजून बारीक करायचे, जेणेकरून आपण जेव्हा हे गाळून घेणार आहोत त्यावेळी जास्त मेहनत करायला लागणार नाही आहे किंवा आपलं जास्त वाया पण जाणार नाही आहे. तिथे राहिलेली खजूर मी बारीक करून घेते. घरी पाणीपुरी बनवली ना तर खरंच खूप छान, म्हणजे क्वांटिटीमध्ये खूप जास्त होते आणि सगळे मिळून मिसळून घरची पाणीपुरी आहे म्हटल्यावरती खूप आनंदाने खातात. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा घरी पाणीपुरी, खूप छान लागते, जास्त प्रमाणात होते. आपण जर का शिल्लक राहिली तर आपण ते फ्रीजमध्ये देखील ठेवून खाऊ शकतो दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी तर अतिशय छान टेस्ट येते, कारण ते पाणी वगैरे मुरलं जातं चांगलं. आता इथे बघू शकता मी पेस्ट करून घेतली, अतिशय छान म्हणजे एकदम बारीक पेस्ट झाली. त्याच्यामुळे आपलं जे खजूर वगैरे आहे ते जास्त प्रमाणात अजिबात वाया वगैरे जाणार नाही आहे. तर या ठिकाणी आपण याच्यामध्ये पाणी देखील जरासं ॲड करायचं आहे, कारण ते गाळताना आपल्याला म्हणजे घट्ट असल्यामुळे जरासा त्रास होईल. त्यानंतर बघू शकता तुम्ही आता हे सगळं मी मिश्रण जे आहे ते तुमच्याकडे जर का पुरणाची चाळण असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही हे गाळून घेऊ शकता. माझ्याकडे ही अशी चाळण आहे, पुरणाची पण आहे, पण मी आता याच्या थ्रू मी हे सगळं गाळून घेणार आहे. तर या सग या ठिकाणी तुम्ही पाणी ॲड करून घ्या, जेणेकरून ते पटकन खाली गाळलं जाईल. ते बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं पाणी वगैरे टाकून व्यवस्थित सगळं करून घेतलेलं आहे. आता हे झाल्यानंतर गोड पाण्याची प्रोसेस संपली का, झाली का, तर नाही. याच्या पुढे तुम्हाला काय करायचं आहे हे देखील तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जेवढी पातळ दाटसर अशी पाहिजे गोड पाणी त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करून ही अशी बॉईल करायला ठेवायची आहे. ही बॉईल करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून तो गोडवा असतो ना तो एकमेकांमध्ये ऑब्झर्व होतो, एकमेकांमध्ये मिक्स होतो. त्यासाठी जरासं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ही उकळत असताना कुठेही जायचं नाही आहे, कारण हे पटकन ओतू येतं, त्याच्यामुळे तुम्ही तिथेच थांबून ते हलवत राहायचे आहे तुम्हाला.
तर दुसरीकडे आता आपण पुदिन्याची पुदिन्याचा पु सॉरी पुदिन्याचं पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे थोडासा पुदिना. तुम्ही जर का जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर तुम्ही पुदिना जास्त घेऊ शकता. या ठिकाणी बघू शकता याला उकळ येते. छान असं उकळून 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 घ्यायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे, दाटसर पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही ते चटणी सॉरी ते गोड पाणी बॉईल करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण या ठिकाणी पुदिन्याचं पाणी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी मी लसूण, मिरची, अद्रक अद्रक देखील मी नंतर टाकून घेतले, विसरले होते मी. त्यानंतर कोथिंबीर वगैरे हे चांगलं मिश्रण बारीक करून घ्यायचं पाणी ओतून जरासं. इथे बघू शकता मी दाखवते तुम्हाला. आता हे जर का बघितलं जरासं घट्टसर आहे, आपल्याला पातळ पाणी पाहिजे. तर तुम्हाला किती प्रमाणात पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही त्या ठिकाणी पाणी ॲड करून घ्यायचे. तर बघा मला एवढं पाहिजे पातळ, तर मग मी या ठिकाणी पाणी वगैरे त्यात ॲड करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सुहानाचा पाणीपुरी मसाला वापरला आहे आणि ब्लॅक सॉल्ट तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडं नसेल तर तुम्ही व्हाईट कलरचं मीठ या ठिकाणी यूज करू शकता. माझ्याकडे हे ब्लॅक सॉल्ट आहे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. दुसरी गोष्ट म्हणजे ब्लॅक ब्लॅक सॉल्ट हे आपल्यासाठी खूप छान असतं व्हाईट सॉल्टपेक्षा सुद्धा. तर या ठिकाणी मी हे दोन्ही टाकून घेणार आहे आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं पुदिन्याचं देखील पाणी तयार आहे. पुदिन्याच्या पाण्यामध्ये आणखी तुम्ही काय टाकू शकता, आणखी तुम्ही काय ॲड करू शकता, तर जर तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी ॲड करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याकडे चाट मसाला असतो तो देखील तुम्ही या, या ठिकाणी टाकू शकता, जेणेकरून पाणी ना खूप छान लागतं. आणि हे पाण्याचं ना म्हणजे स्मेल जे आहे ना पुदिन्याचं एक अतिशय छान येतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते माझं गोड पाणी पण तयार आहे, ते देखील खूप छान झालेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मी सगळं या ठिकाणी टाकत आहे, चाट मसाला वगैरे सगळं. ते बघू शकता मी छान असं हलवून घेते. तर या ठिकाणी आपलं पुदिन्याचं पाणी देखील तयार आहे. आता हे पाणी तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाहेर ठेवू शकता किंवा तुम्ही ते फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकता. तर का तुम्हाला थंड पाणीपुरी खायची असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. इथे बघू शकता माझं पुदिन्याचं पाणी म्हणजेच हिरवं पाणी, आपले हिरवी चटणी, ही चटणी नाही म्हणते पाणी. त्याच्यानंतर इथं आपलं गोड पाणी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर बुंदी भेटते, बुंदी टाकून म्हणजे बुंदी म्हणजे असं क्रिस्पी असते ते भेटतं, ते देखील तुम्ही यूज करू शकता. मी या ठिकाणी शेव आणली आहे. इथे हे गोड पाणी आपलं गरम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती बुडबुडे दिसत असतील. हे आपण तयार केलेलं आहे रगडा. आता ह्या रगड्यामध्ये मी काय टाकलं आहे हे तुम्हाला मी सांगते. आपल्या पांढऱ्या वाटाणा बटाणा मॅश करून घेतला चांगला आणि त्याच्यामध्ये मी चाट मसाला जरासा टाकला, आपलं सॉल्ट टाकलं ब्लॅक कलरचं चाट मसाला टाकला आणि ते खूप छान असं मी हलवून घेतलं आणि त्या ठिकाणी हा रगडा आपला तयार झालेला आहे. हे तो इथे बघू शकता आपली मस्तपैकी झणझणीत चमचमीत पाणीपुरी तयार आहे. आणि पाणीपुरी म्हटलं की कांदा हा आलाच, ज्यांना आवडत असेल त्यांनी कांदा, त्याचप्रमाणे तुमच्या घरात बीट असेल बीट देखील तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे कांदा होता, बीट नव्हतं, तुम्ही कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे. तर चला आता एक पाणीपुरी झालीच पाहिजे, कारण आपल्याला टेस्ट करायची की पाणीपुरी कशी झाली. हे ब इथे बघू शकता मी गोड पाणी वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. वासच इतका छान येत होता ना, अप्रतिम झाली असणार हे मी तुम्हाला सांगू शकते, कारण मी सारखी बनवत असते घरी पाणीपुरी. बघू शकता खूप छान झाली. बनवतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, कारण मला पाणीपुरी खूप आवडते. तर या ठिकाणी आपली पाणीपुरी तयार आहे. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाणीपुरी नक्की ट्राय करा. पाणीपुरी खूप छान झाली. तुम्ही तुमच्यानुसार तिखट वगैरे ॲड करू शकता. तर चला तर मग धन्यवाद, thank you.